आता भाषणाची तयारी करायची म्हणजे काय करायची? तुम्ही कशी भाषणाची तयारी करता? हम्म काय करता रे? राहुरीचे कंपनी, छोटी छोटी कंपनी, राहुरीवाले लांबून आलेत. भाषणाची तयारी करता म्हणजे काय करता रे ताई? कशी करता सांगा की, कशी करतो रे? केलंच नाही ना भाषण. हा, कशी करता?
शक्यतो स्कूलमध्ये Speech केल्यावर लर्न करून, इंग्लिशमध्ये लर्न करून केलं.
पाठ करता ना? हा, आता ऐका काय सांगितलं तिने, पाठ करतो. तुमच्यापैकी पण बरेच लोक असेच आहेत की काय करायचं, भाषण पाठ करायचं. हम्म हम्म सगळ्या चुकीची पद्धत, कधी धोका देईन सांगताच येत नाही. पाठ करणं ही सगळ्यात चुकीची पद्धत, कधी धोका देईन सांगता येत नाही. आणि पाठ केलेलं बोलायचं आहे ही मानसिकता झाल्यानं मनानं माणूस बोलत नाही. काय करायचं आपल्याला? पाठ केलेलं बोलायचं. अरे पाठ केलेलं तर धोका देऊ शकतो. मग पाठ केलेला माणूस कसा बोलतो? आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, जणू अध्यक्ष वरी बसलाय, प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुणे इथं असतंय, पण बघतो इथं का वर बघून आठवायचं आहे. मग वर बघून आठवायचंय तर लोकांकडे कोण बघल? आणि लोकांकडे बघून बोलल्याशिवाय लोकांना ते पटत नाही. हे बघा, सगळ्यांनाच भाषण येत नाही, पण भाषण कोणाला जमत नाही हे सगळ्यांना कळतं. खाली बसलेल्या प्रत्येकाला भाषण जमत नाही, पण व्यासपीठावर सुद्धा भाषण कोणाला जमत नाही हे त्यांना चांगलं कळतं. सगळेच लोक ज्ञानी नाही, पण पुढचा किती ज्ञानी आहे हे सगळ्यांना कळतं. ज्ञानी सगळेच नाही, पण समोरचा किती ज्ञानी आहे हे सगळ्यांना कळतं. म्हणून बोलताना तुम्ही चाच पडलात, बोलताना तुमच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले, लोक लगेच ओळखतात. भीती वाटायला लागली, घाबरले. आणि घाबरलेला माणूस बघा ना, खाली बसल्यानंतर त्याचा चेहरा निखळ असतो, सहज, म्हणजे न काय म्हणतो त्याला, फ्रेश असतो, नॉर्मल असतो, नॉर्मल. आणि त्याचं जर कोणी नाव घेतलं ना, आता अमक्या अमक्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे, त्याचा सत्कार करायचा आहे बिचाऱ्याचा टवटवीत फुलांनी, पण त्याचं फुल कोमेजूनच जातं, त्याचा चेहरा कोमेजूनच जातो. का? आता उठायचं ना, का भीती वाटते? कुणाची भीती वाटते? नाही, त्याला बोलायचं बी नसू द्या तरी भीती वाटते त्याला. कुणाची भीती वाटते? काहीतरी चुकून होतं का काय माझ्याकडून? एक बोलू का, सातत्यानं नकारात्मक विचार स्वतःबद्दल सोडून द्या.
कधीतरी विचार करा, गड्या तू पण चांगला बोलू शकतोस. बोलणाऱ्या लोकांचं जग आहे, बोलणाऱ्याच्या मात बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. आज तेच लोक पुढे आहेत जे लोक बोलतात. क्षेत्र कोणतंही असू द्या, बोलणारा माणूस पुढे आहे. तुम्ही म्हणाला आम्ही व्यावसायिक आहे, व्यवसायात काय संबंध आहे? हो, व्यवसाय सुद्धा त्याचाच चालतो ज्याच्याकडं वक्तृत्व आहे. तुम्ही म्हणाल आम्ही डॉक्टर आहे, आमचा काही संबंध नाही. हो, ते डॉक्टर सर्वांना माहिती आहे जे युट्यूबवर येऊन बोलतात, रील्सवर येऊन बोलतात. आता हे जग आहे सोशल मीडियाचं, त्याच्यावर तुम्हाला चांगलं बोलता आलं पाहिजे, तुमचं आयुष्य बदलून जाईल. इकडे स्वागत तोडकर नावाचे डॉक्टर आहेत तुमच्या इकडे कोल्हापूरकडं, आयुर्वेदाची माहिती सांगतात, त्यांचं हॉस्पिटल चांगलं चालतं. तिकडे संभाजीनगरला वडापाव विकणारे एक बाबा आहेत, खाणार का देणार का नेणार असं म्हणतात ना, त्यांचं वडापावचं दुकान चांगलं चालतं. काही असू द्या हो, व्यापारी असू द्या, डॉक्टर असू द्या, शिक्षक असू द्या. तिकडे विदर्भात दोन तीन शिक्षक आहेत, मास्तर का कराळे सर, आणखीन कांगणे सर, दोन तीन आहेत ना. यांचे क्लासेस चांगले चालायले, बाकीच्यांचे क्लासेस नाहीत का? यांचे महाराष्ट्राला माहीत झाले. माझे भाषणाचे क्लास आहेत, माझ्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाले, कारण मी बोलतो आणि मला याचं महत्व कळलं म्हणून गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त भाषण कला प्रशिक्षणाचे माझे व्हिडिओ आहेत. मी नम्रपणे सांगतो, एवढे व्हिडिओ कोणाचेही नाहीत. सोळाशे प्लस व्हिडिओ झाले. रोज दोन व्हिडिओ जरी तुम्ही घरी बसून बघितले ना तरी किती दिवस लागतील सगळे व्हिडिओ बघायला? अ? रोज दोन व्हिडिओ बघितले, सोळाशे व्हिडिओ बघायचे तुम्हाला, सोळाशे प्लस किती दिवस लागतील? आठशे दिवस लागतील. आठशे दिवस म्हणजे किती वर्ष? हा, अडीच तीन वर्ष तरी लागतील, तरी संपणार नाहीत, कारण दोन दिवसाला एक व्हिडिओ येत राहतोय. <clears throat> किती एक जगाचा नियम सांगतो, जो दिखता है वो बिकता है. तुम्ही दिसतच नाहीत, माग माग बसायचंय तुम्हाला, पुढं नको, स्टेजवर नको. आजपर्यंत स्टेजवरल्या सतरांच्या उचलण्यापासून सगळे काम आपण केले. नेता आला फटाकडे लावायच्या, नेता आला तोफा लावायच्या, नेता आला लोकांना बोलवायचं, नेता आला चटया उचलायच्या. हे सगळं करण्यापेक्षा नेता आला भाषण ठोकायचं, कार्यक्रम संपला, चटया उचला नाही तर कोणी नका उचला, काय घेणं घेणं नाही, तोच लक्षात राहतो जो भाषण ठोकतो. सिंधुताई सपकाळ सांगायच्या, भाषण आहे तर राशन आहे रे बाबा.
समाजसेवा होती त्यांची. बरं, समाजसेवक म्हणून सिंधुताई सुद्धा पुढे आल्या. कशाच्या ह्याच्यावर? बोलणंच हो. समाजसेवक अण्णा हजारे कशावर पुढे आले? बोलणं आहे. तुम्हाला राजकीय वारसा नसू द्या, तुम्ही म्हणू नका नाही महाराज पैसा लागतो राजकारणात. काही नव्हतं आर आर आबांकडे, पैसा नव्हता, पाठबळ नव्हतं, वक्तृत्व होतं. वक्तृत्वातून आर आर आबा लोकांच्या मनामनामध्ये जाऊन बसले. बाळासाहेबांनी वक्तृत्वावर शिवसेना उभा केली आहे. बोलण्यात ताकद लागते. शिवाजी महाराजांकडे वक्तृत्व होतं, संभाजी महाराजांकडे वक्तृत्व होतं. ज्याच्याकडे वक्तृत्व आहे ना त्याला चांगलं नेतृत्व करता येतं, आणि ज्याच्याकडे वक्तृत्वाचा अभाव आहे समजून घ्या त्याच्याकडे नेतृत्वाचा अभाव आहे. आणि ज्याला वक्तृत्व जमत नाही त्याला नेतृत्व करता येत नाही, आणि वक्तृत्व नेतृत्व ज्याला करता येत नाही त्याचं कर्तृत्व उदयाला येत नाही. कीर्तनकार तो चांगला जो चांगला बोलतो. सध्या तरी हेच आहे, कीर्तनकार तो चांगला नाहीत म्हणत तुम्ही ज्याचा अभ्यास आहे. तुम्ही काय म्हणता, तर कीर्तन झाल्याच्या नंतर महाराज काय म्हणतो, लोक काय म्हणतात, रात्रीचं कीर्तन कसं झालं, कसं झालं? रात्रीचं विचारणारा काय विचारतो, असं विचारतो का रात्रीचं कीर्तन काय झालं, काय सांगितलं त्याला बी देणं घेणं नाही, आणि काय सांगतोय ऐकणाऱ्याला बी देणं घेणं नाही. कसं सांगतोय, सगळे काय पाहतायत, कसं सांगतोय. लक्षात ठेवा, भाषण असो, कीर्तन असो, व्याख्यान असो, प्रवचन असो, एखादा ट्रेनर असो, शिक्षक असो, मार्गदर्शक असो, काय बोलतोय यापेक्षा जे बोलतोय ते कसं बोलतोय. असं बोलला तर हम्म आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, हिथं जमलेल्या माझ्या बंधूंना, हिथं म्हण, हिथं कुठं? तुम्ही बॉडी लँग्वेजने बोलताय का, हातवारे बोलतायत का, डोळे बोलतायत का, शरीर बोलताय का? त्याचं नाव बॉडी लँग्वेज. माणूस बॉडीनं बोलतो, डोळ्यानं बोलतो, नाकानं बोलतो, हातानं बोलतो, मानेनं बोलतो, माणूस सर्वांगानं बोलतो. जसा माणूस सर्वांगाचे कान करून ऐकायला बसतो तसा बोलणारा सुद्धा सर्वांगानं बोलत असतो. म्हणजे सर्वांगानं बोलणं म्हणजे नेमकं काय हे शिकावं लागेल की नाही? मग आपण म्हणतो काही काही आता कसं असतं माहितीये का, उतळ पाण्याला खळखळाट जास्त असतो. बघा तुमच्या नजरेत असे काही लोक असतील, तुम्ही जर म्हणलात ना ते भाषण कला प्रशिक्षण आहे त्या महाराजांचं, फार छान असतं ऐकण्यासाठी, चाललोय मी शिकायचे त्यांच्याकडं, मला तीन दिवसाचा कोर्स लावायचा आहे, तर ते उतळ पाण्यावाले काय म्हणणार माहिती का, त्याला काय बोलायचंय मी सांगतो तुला, बोल.
माहित काहीच नाही, जमत नाही, माहित काहीच नाही, येत काहीच नाही. आणि एक लक्षात ठेवा, अशा माणसाची प्रगती काहीच नाही. हा, पण ते कुठे बोलतोय माहितीये का? फक्त गावात. पत्रवाळ्या उचला, पत्रवाळ्या, इतकंच मर्यादित. एक गाव, दोन गाव, तीन गाव, संपलं त्याचा कार्यक्रम. वक्तृत्वामध्ये कसलेला माणूस चांगला अभ्यासू माणूस तुम्हाला कधीच म्हणणार नाही ट्रेनिंग घ्यायची गरज नाही म्हणून. ज्याला याच्यातलं नॉलेज आहे ना तो नाही म्हणणार आहे ट्रेनिंगची गरज नाही. हो, मान्य आहे मला, काही लोकांना उपजत असतं. आता मला सांगा, गाडी चालवायची, काही लोकांनी ड्रायव्हिंग स्कूल लावलं आणि काही लोकांना लावायची गरज लागली नाही, बरोबर आहे की नाही? काही लोकांना जमलं, काही लोकांना नाही जमणार आहे, त्याला ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन लावायचं आहे, तिथं शिकू शकतो ना चांगलं. पोहण्याचे क्लास पूर्वी नव्हते, आता स्विमिंग कुठं पण झाले की, स्विमिंगचे क्लास कुठं पण झाले आता. मग भाषणाचे सुद्धा क्लास कुठं पण झाले. फक्त फसगत एवढी होते बऱ्याच लोकांची, लावायचे कोणाकडं. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याच्या वक्तृत्वाला मुळात मागणी आहे अशा लोकांकडून शिकायचं. ज्याच्या वक्तृत्वाला मागणीच नाही, मग तुमच्या वक्तृत्वाला, ज्याच्या वक्तृत्वाला किंमत नाही तो आपल्या वक्तृत्वाला किंमत.